आज आहे संडे आणि संडे निमित्त काढलेली आहे साफसफाई. तुम्हाला सगळं खाली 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 दिसतच असेल आणि बाहेर तर इतका पसारा आहे. सगळे भांडी वगैरे घासून झालेली आहे. बस आता हे पॅक करत आहे सगळं त्याच्यामध्ये आणि आणून ठेवत आहे. बस लावायचीच आहे. आणि आज काम काढण्यामागचं कारण स्वानंदीचे बाबा घरी होते म्हणून केलं. आणि तुम्ही बघू शकता इकडे किती पसारा आहे, दूर दूरपर्यंत बघा, सगळीकडे पसारा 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 दिसेल. पण स्वच्छतेसाठी पसारा खूप महत्त्वाचा असते. पसारा काढसाल तर स्वच्छता होते. आता करून घेतली हॉलची आणि बेडरूमची तर क्लिनिंग झाली होती, किचनच राहिली होती, ती करून घेतली. सो चला आता स्वच्छ एकदम क्लीन झाल्यानंतर, लावलू झाल्यानंतर दाखवते तुम्हाला काय रिझल्ट येते. तर हे चालू आहे प्रेस करणं माझ्या भावाची. तो सध्या गायब झालेला आहे. हा इथे स्वानंदीला घेऊन बसलेला आहे तो. समोरच्या घरी भजन आहे, सो ते एन्जॉय करत आहेत दोघं जण इथून भजन. अरे पिल्लू काय. आणि भरपूर सारे कपडे धुतलेले आहेत आम्ही आणि सगळे कामं झाले. फायनली साफसफाई झालेली आहे आणि अशा प्रकारे हे लावून दिले भांडे, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि इकडे माझं चालू आहे चहा, गुळाचा चहा करत आहे मी आज. आज गुळाचा चहा करायची आईची खूप इच्छा आहे, सो गुळाचा चहा चालू आहे. बघता बघता कधी 4 वाजून गेले काही समजलंच नाही. पूर्ण 4ही वाजून गेले, संध्याकाळचा चहाही आला. इतकं पाठ दुखत आहे आता, थोडंसं रेटा वाटत आहे, कारण काम म्हटल्यानंतर खूप भारी जाते. कारण आता बाळही आहे ना, बाळ नसतं तर वेगळी गोष्ट असते, बाळाला सांभाळून सगळं काही करावं लागते. तरी माझा भाऊ आणि हे होते स्वानंदीचे बाबा, यांनी केली थोडीफार मदत, पण तरी आम्हालाच करावं लागलं थोडंफार तरी जास्त. आता मस्त चहा घेतो ना, आराम करतो छान. नंतर बाहेर जायचं आहे गणपती बघायला, ते पण तुमच्याशी शेअर करेलच. चहा उकळलेला आहे. तुम्ही जो आतापर्यंतचा व्हिडिओ बघितला तो थोडा जुना आहे, थोडा म्हणजे काही 15-20 दिवस असा जुना आहे. 15-20 दिवसाआधी आम्ही घराची साफसफाई केली होती तेव्हाचा आहे तो व्हिडिओ. तुम्हाला माहीतच असेल मी हॉल आणि बेडरूम स्वच्छ केली होती, माझा भाऊ आला होता तेव्हा, आणि तेव्हाच तो पण व्हिडिओ शूट केला होता, पण माझं टाकायचं अजिबात लक्ष नाही <laughs> म्हणून तो आता जोडलेला आहे, कारण खूप दिवसाचा पडला होता आणि म्हटलं चला टाकून द्यावा आता, म्हणून ती क्लिप मी या व्हिडिओच्या आधी जोडलेली आहे.
सो चला, आता खूप सारे कामं आहे, कारण संडे आहे आणि भरपूर सारे झालेले पण आहे, तुम्हाला दाखवते. संडे होता आणि इतके कामं होते सकाळपासून, भयानक कामं होते. आणि आज तुम्ही बघू शकता किती सारे कपडे धुतले. आणि हे बघा, स्वानंदीच्या बाबांनी छान तिची सायकल वगैरे धुवून वाळत घातली, सगळं त्यांचा शूज वगैरे वगैरे. आणि इकडे पण आहेत कपडे, बघू शकता एवढे सगळे कपडे. आणि पूर्ण इकडे त्यांनी स्वच्छ धुवून वगैरे घेतलं हे सगळं, कारण स्वानंदी इथे कंटिन्यू खेळत असते, कारण तिला घरात तर काही करमत नाही, ती बाहेरच खेळते, म्हणून इथे पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि हे गादी टाकलेली आहे बाहेर, कारण स्वानंदीने काल ओली केली होती, त्यात काही सांगायचा विषयच नाही आहे. सो आज भरपूर कामं केले. स्वानंदी झोपलेली आहे. पूर्ण क्लीन अँड क्लिअर करून घेतलं मी. आता चहाचा टाईम होत आहे आमचा, आणि मग बघू देवी वगैरे बघायला जायची काही प्लॅनिंग आहे थोडीशी, तर बघू, जाणं झालं तर ठीक, नाहीतर राहिलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज माझी मुलगी म्हणजे स्वानंदी आज फर्स्ट टाईम नवदुर्गेचं जेवण करायला गेली होती. खूप छान वाटलं. आणि तिला बघा किती छान छान सामान मिळालेलं आहे. विडा मिळाला, रुमाल मिळाला गिफ्ट म्हणून, एक केळ, पुरी, शिरा वगैरे सगळंच मिळालं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या पायाला इतकं छान माहूर लावलेलं होतं की खूपच छान. आणि ती बघा किती क्यूट दिसत आहे आणि पुरी खात आहे हळदी कुंकू, आणि किती छान. मला तर इतकं छान वाटलं ना आज, खूपच छान वाटलं. इतकी क्यूट दिसत होती ती, खूपच क्यूट दिसत होती. आणि बघू शकता तिला शिरा चारत होती आई. आधी तर ती पुरीच खात होती, तिला पुरीच खूप खाऊ वाटत होती. आणि बघा ती माहूरला कशी बघत होती, खूपच छान बघत होती. सो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच.